नांदेड होमगार्डच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन.
नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड जिल्हा होमगार्ड कार्यालयातर्फे प्रतीक्षाधीन होमगार्ड यांची दिशाभूल करून त्यांना देशसेवेतून वंचित ठेवले. तसेच जिल्हा होमगार्ड कार्यालयातर्फे दिलेल्या निर्देशांवर सर्व होमगार्डने वेळोवेळी विनंती अर्ज तसेच आवश्यक त्या कागदपत्राची पूर्तता केली असतानाही तसेच होमगार्ड कार्यालयात भेट देऊन विनंती केली असतानाही रिक्त कोटा नाही, महासमादेश हे कार्यालयाकडून परवानगी नाही, परवानगी आल्यानंतर घेऊ अशी उत्तरे व सेवेत सामावून घेण्याचे खोटे आश्वासन होमगार्ड जिल्हा कार्यालयाकडून देण्यात आली. दिनांक 15 फेब्रुवारी 2023 पासून प्रतीक्षाधीन होमगार्ड यांना सेवेत सामावून घेत नसल्याने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सर्वच होमगार्ड यांना सेवेत सामावून घेतले आहे. परंतु नांदेड जिल्हा कार्यालयातर्फे अद्यापर्यंत प्रतीक्षाधीन होमगार्ड यांना सेवेत सामावून का घेतले नाही याची चौकशी करावी व दोषींवर कार्यवाही करण्यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. अर्जाची पूर्तता न केल्यास उपोषणाचा इशारा होमगार्डच्या वतीने देण्यात आलाय.
नमस्कार, मी जयकुमार रेवणप्पा बरेगाले, माजी होमगार्ड, तालुका पथक नांदेड येथील आहे. आम्हाला शासनचा GR 21 October 2022नुसार 2010पर्यंत काढलेल्या होमगार्डला सामील करून घेण्यात यावे असा शासनाचा आदेश आहे. त्यानुसार आम्हाला 175 लोकांची यादी आहे, प्रतीक्षा यादी आहे. त्यातील फक्त 25-26 लोकांना घेऊन सनी बाकी लोकांना घेण्यात आलेले नाही. त्यासाठी बाकी लोकांना शासनाने शासन होमगार्डमध्ये लवकरात लवकर सामील घेण्यात यावं यासाठी आम्ही जिल्हाधिकारी नांदेड येथे निवेदन दिलेले आहे. 9 तारखेपासून आमचा मुद्दा निकाली काढावा, अन्यथा आम्ही 9 तारखेपासून जिल्हाधिकारी नांदेड येथे उपोषणास बसणार आहोत.